Mulacha panachi Bhaji पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी मी इथे मुळे घेतलेले आहेत आणि असे पाण्यामध्ये घालून ठेवले, त्याच्यामुळे याची पानं अशी ताजी राहिलेली आहे. आणि आता ही कट करून घ्यायची आहे, बारीक अशी चिरून घेऊया आपण आता. आणि त्याच्या आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत मी आणि थोडीशी जास्त घ्यायची आहेत ही पानं, कारण शिजल्यानंतर अगदी थोडीच भाजी ही होते, त्याच्यामुळे पानं जास्त घ्यायची आहे. मुळ्याची पानं आपण भाजी करण्यासाठी इथे वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी भांड्यामध्ये पहिले पाणी घालून घेते आणि पाणी उकळलं की मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मुळ्याची पानं घालून घेऊ. इथे आता मी अगदी बारीक अशी ही पानं चिरून घेत आहे. इथे पानात असलेल्या काड्या पण मी इथे घेतलेल्या आहेत आणि या पण बारीक कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने अगदी बारीक चिरून घ्यायचे आहे. आता इथे मुळ्याची पानं मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये असलेल्या काड्या पण मी अशा बारीक घेतलेल्या आहेत कट करून. आणि आता याच्यामध्ये घालायचे आहेत दोन टोमॅटो आणि हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे, छोटासा आल्याचा तुकडा आणि लसूण घेतलेला आहे मी इथे दहा बारा पाकळ्या, त्या पण घालायच्या आहेत. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता या उकळत्या पाण्यामध्ये ही मुळ्याची भाजी घालून घ्यायची आहे. याच्यामध्येच टोमॅटो घेतलेला आहे तो पण घालून घेते, हिरवी मिरची, नंतर आल्याचा तुकडा आणि लसूण घालून घेते. आणि आता ही सगळं साहित्य छान शिजवून घ्यायचं आहे. आणि बारीक गॅसवरती याला छान शिजू देते.
पंधरा ते वीस मिनिटानंतर आपली मुळ्याची भाजी शिजलेली आहे आणि दोन तीन वेळा मी फिरवलेली होती मध्ये मध्ये. आता पूर्णपणे शिजलेली आहे. आता गॅस बंद करते. आता पाच मिनटं मी इथे वाफ जाऊ दिलेली आहे. आता ही भाजी काढून पाण्यामधून आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायची आहे आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशी थोडी थोडी करतच मी घालते आणि बारीक करून घेते. बारीक करताना याच्यामध्ये याच्यामधलंच थोडंसं पाणी इथे घालत आहे मी. अशा पद्धतीने इथे मी भाजी बारीक करून घेतलेली आहे. याची अशी पेस्ट केलेली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेते. अशा प्रकारे मी याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये घालण्यासाठी इथे मी अर्धा वाटी ओले मटार घेतलेले आहेत आणि आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. फोडणी देण्यासाठी मी इथे तेल घालून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. तीन पळ्या मी इथे तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की मग जिरा आणि मोहरी घालणार आहोत. आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये छोट्या चमच्याने एक चमचा जिरं मी घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मोहरी घालत आहे. आता जिरं मोहरी झालेला आहे. आता पाव चमचा इथे हिंग मी घातलेला आहे आणि आता कांदा घालून घेते. अर्धा कांदा मी इथे घेतलेला होता फोडणीसाठी. ही भाजी आपण नुसत्या हिरव्या मिरचीची पण करू शकतो. मी इथे मटार घेतलेले आहेत ते घालून घेते आता या तेलामध्ये आणि तेलामध्ये थोडेसे मटार होऊ द्यायचे आहे.
आता लाल तिखट घालत आहे एक चमचा छोट्या चमच्याने, अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे मी आणि अर्धा चमचा इथे गोडा मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेत आहे. आता ही फोडणी होत आली की याच्यामध्ये आपल्याला मुळ्याची भाजी घालायची आहे. आता इथे एक चमचा मी साय घालून घेत आहे, फोडणीमध्येच घातलेली आहे. आता छान फोडणी झालेली आहे आणि मटार पण फोडणीमध्ये शिजलेले आहे आणि भाजीला तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेली मुळ्याच्या पानांची भाजी इथे घालून घेत आहे. ही भाजी आपण भाकरीबरोबर, पोळीबरोबर आणि भातासोबत पण खाऊ शकतो. गॅसची फ्लेम मी इथे बारीक ठेवलेली आहे. आता आपल्याला ही भाजी जेवढी पातळ पाहिजे असेल तेवढी आपण करू शकतो किंवा ही अशी पण छान लागते. आता मी याच्यामध्ये थोडंसं एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि आता दोन ते तीन मिनिटांपर्यंत याला उकळी येऊ द्यायची. कोथिंबीर घालून घेत आहे मी. आता इथे आपली भाजी पूर्णपणे झालेली आहे आणि मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आधी मुळ्याची भाजी आपण छान शिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे याला एक उकळी आली की भाजी ही तयार होते खाण्यासाठी. आता मी इथे प्लेटमध्ये काढून दाखवते. तर अशी मुळ्याच्या पानांची भाजी करून पहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.